या वाढदिवसाची तयारी नगरपालिकेच्या निवडणुकाची नांदी आहे असं म्हणता येईल.
प्रेम करणारी जनता ही माझ्यावरती पहिल्यापासूनच राजकारण करू अगर न करू पण प्रचंड प्रेम करणारी जनता या शहरामध्ये आहे.
काही दिवसापूर्वी विट्यात आमदार सुहास बाबर यांचा नागरी सत्कार सोहळा झाला.
बरोबर.
तुम्ही कोणीच उपस्थित नव्हता, त्यावर चर्चा शहरात सुरू होती.
नाही, पूर्वीच्या काळी अवैध व्यवसायाला कुठलाही पुढारी अभय देत नव्हता. तो अलीकडच्या काळामध्ये मतासाठी कसंही राजकारण केलं जाते, त्यामुळं नवीन पिढी या याच्यामध्ये व्यसनाधीन व्हायला लागल्या. मतावरती सगळ्यांचा डोळा असतो, ते कोणाचा वाईटपणा घ्यायला तयार होत नाही, त्यासाठी पोलीस डिपार्टमेंट बसले असं त्यांचं मत असते. समाजाची मतं ऐकून घेऊन कारभार करणे ही भूमिका आज राज्यकर्त्यांच्याकडे राहिलेली नाही. मी आजपर्यंत जे राजकारण केलं ते राजकारण म्हणून केलं नाही, समाजाच्या हिताचे कुठले प्रश्न आहेत आणि भविष्यामध्ये काय अडचणी येणार आहेत ह्याच्यावरती मी नेहमी भाष्य करत आलो आणि तेच माझं एक भाष्य होतं. मला हे माहीत नव्हतं एकमेकाचे विरोधकसुद्धा एखाद्याला संपवण्यासाठी हातात हात घालून एकत्र येतात हे मी अनुभवलं प्रत्यक्ष.
तुम्ही काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते म्हणून तुम्हाला अवघा जिल्हा महाराष्ट्र ओळखतो. असं असताना तुमच्या वाढदिवसाच्या बॅनरवरती जिल्ह्यातल्या कुठल्याही नेत्याचा किंवा कुठल्याही पक्षाच्या नेत्याचा एकही फोटो नाही. म्हणजे तुम्ही काँग्रेस सोडली का कुठला पक्ष, काय नेमकं, का स्वतंत्र वाटचाल सुरू केली?
मी अनेक नेत्यांना अडचणीच्या काळात मदत केली, परंतु आजपर्यंत ज्यावेळेला माझा काही विषय येतो विटा शहराच्या बाबतीतला त्यावेळेला कुठलाही नेता पुढे येत नाही. तुमचा स्थानिक लेवलचा प्रश्न आहे, तुमचं तुम्ही बघा असं म्हणून सांगितलं जातं. त्यामुळं गाव लेवलला जर आमच्याबरोबर कोण येत नसेल तर आम्ही वरच्या नेत्यांच्या पाठीमागं लागण्यात काही अर्थ.
काळ्या नभाचा तू ध्रुव तारा, पिऊन घे रे अंधार सारा. उठ रे चल रे उड रे झेप घे वटूनी बळ सारे. वाट वाहू दे काही दिशा थांबायचं नाही.
मनमंदिर उद्योग समूहाचे संस्थापक, विट्याचे ज्येष्ठ काँग्रेस नेते, विटेकरांचा बुलंद आवाज माननीय अशोकभाऊ गायकवाड यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक कन्हैया कॅटरर्स, विटा.
नमस्कार, मी दत्तकुमार खंडागळे, तुम्ही बघताय Vajradhari न्यूज. आज आपल्यासोबत विटा शहर आणि खानापूर तालुक्यात आपल्या कर्तृत्वाने एक वेगळं स्थान निर्माण करणारे, मनमंदिर समूहातून अनेक शेकडो लोकांना रोजगार उपलब्ध करून देणारे, लोकांच्या मनात आपलं वेगळं स्थान निर्माण करणारे आणि विट्याच्या राजकारणात, विटा नगरपालिकेच्या आपले एक वेगळं स्थान, वेगळं वलय <clears throat> ज्यांनी निर्माण केले ते काँग्रेसचे नेते अशोक गायकवाड आज आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत. भाऊ नमस्कार.
नमस्ते.
आज उद्या तुमचा वाढदिवस आहे. मी गेले 4 दिवस बघतोय शहरात सगळे फ्लेक्स लागलेत तुमच्या वाढदिवसाचे. <clears throat> गेल्या काही दिवसात हे जे शक्ती प्रदर्शन एक वेगळ्या प्रकारचं, ह्याला शक्ती प्रदर्शनच म्हणूया, हे शक्ती प्रदर्शन करण्याचं नेमकं कारण काय? मला थेट प्रश्नाकडे यायचं आहे. या
गेली 2 वर्ष झालं मी वाढदिवसाला थांबत नव्हतो, बाहेर निघून जायचो. परंतु ह्या वेळेला कार्यकर्त्यांचा एवढा आग्रह झाला की वाढदिवस आम्ही करणार आहे, त्यामुळे तुम्हाला इथं थांबावं लागेल. आणि हा उत्साह हा आमचा नसून कार्यकर्त्यांचा उत्साह आहे.
गेली 4 वर्ष नगरपालिकेच्या निवडणुका नाहीत. नुकतंच न्यायालयानं तो OBC आरक्षणाचा प्रश्न निकालात काढला आहे आणि येणाऱ्या पुढच्या 3-4 महिन्यात नगरपालिकेच्या निवडणुका येऊ घातलेत. मग या वाढदिवसाची तयारी नगरपालिकेच्या निवडणुकाची नांदी आहे असं म्हणता येईल?
नाही, असं काही नाही आहे. कारण प्रेम करणारी जनता ही माझ्यावरती पहिल्यापासूनच राजकारण करू अगर न करू पण प्रचंड प्रेम करणारी जनता या शहरामध्ये आहे. आणि गेल्या वेळेला मी बाहेर गेल्यानंतर अनेक लोकांनी रोष बोलून दाखवला, त्यामुळे ह्या वेळेला ठरवलं की आपण आता विट्यातच थांबायचं.
नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत तुम्ही आमदार सुहास बाबर यांना पाठिंबा दिला होता.
हो,
कृष्णलीला मंगल कार्यात भाषण करताना तुम्ही जाहीरपणे सांगितलं होतं की आपल्यातल्या फाटाफुटीमुळं पाटलांचं नेहमी फावत आलंय, त्यांचं फावत आहे किंवा त्यांना सत्तेचं गणित जुळतंय.
हां,
यावेळेस आपण आपली गणितं जुळवूया आणि पालिकेची सत्ता काढून घेऊया.
ते राजकीय स्टेज होतं, राजकारण बोलून गेलो आहे, परंतु प्रत्यक्षामध्ये अजून लोकांचा आवाज ऐकल्याशिवाय विटा शहरातले लोक बोलवून शना त्यांची मतं काय आहेत हे आजमवल्याशिवाय मी राजकारणावरती भाष्य करणार नाही,
हा, जनतेची मतं घेतल्याशिवाय तुम्ही राजकारणावर भाष्य करणार नाही.
बोलणार नाही.
काही दिवसापूर्वी विट्यात आमदार सुहास बाबर यांचा नागरी सत्कार सोहळा झाला.
बरोबर.
तुम्ही कोणीच उपस्थित नव्हता, त्यावर चर्चा शहरात सुरू होती.
नाही नाही, त्यांच्याकडून योग्य पद्धतीनं निमंत्रण आलं नाही आणि मी विटा शहरामध्ये पण नव्हतो, आउट ऑफ स्टेशन होतो त्यावेळेला.
म्हणजे तुम्हाला सन्मानानं त्यांचं निमंत्रण नव्हतं.
निमंत्रणासाठी आदल्या दिवशी लोक आले, मी विट्यामध्ये नव्हतो, मी बाहेर गावी होतो, त्यामुळे मला येता पण आलं नाही.
हां,
आणि आजपर्यंत स्वतः अनिल बाबर असतील किंवा स्वतः सदाशिव पाटील असतील, कोणताही कार्यक्रम असेल तर 8 ते 10 दिवस अगोदर मला सांगत होते. ह्यावेळची मला कुठलीही कल्पना नव्हती, त्यामुळे मी आउट ऑफ स्टेशन होतो इथं.
सुहास बाबर यांनी तो पायंडा मोडलाय असं म्हणायचं आहे तुम्हाला?
नाही, असं काय म्हणायचं नाही. ज्याचे त्याचे स्वभाव असतात, ज्याच्या त्याच्या त्याच्या व्यापामधून त्याला ते जमलं नसेल.
भाऊ, गेली 30-35 वर्षाला तुम्ही विट्याचं राजकारण करताय, म्हणजे राजकीय कार्यकर्ता म्हणून तुमच्या कारकिर्दीत सुरुवात झाली, तुम्ही नगरपालिकेत पॅनेल लावली, नगरपालिकेची सत्ता मिळवली, लोकनेते हनुमंतराव पाटील यांच्यासोबत संघर्ष केला, त्यानंतर त्यांचाच चिरंजीव माजी आमदार सदाशिव पाटील यांच्यासोबत संघर्ष केला, काही काळ आमदार अनिल बाबर, कैलासवासी अनिल बाबर त्यांच्याविरोधात पण तुम्ही संघर्ष केला.
तो हो, बरोबर, हो हो, बरोबर.
आज मी या पालिकेच्या राजकारणात, शहराच्या राजकारणात प्रचंड ताकदीनं तुम्ही संघर्ष केला. आज विटा शहराची अवस्था फार बिकट आहे म्हटलं तर वावगं ठरणार नाही. शहरातली वाढती गुन्हेगारी, वाढतं क्राईम, सगळे काळे धंदे बेमालूमपणे सुरू आहे. ड्रग्जचं जे इथं जे फॅक्टरी मोठ्या प्रमाणात मध्यंतरी सापडली, म्हणजे नव्या पिढीला नासवण्याचं काम आज विटा शहरात सुरू आहे. विट्याचा बिहार झालाय का काय अशी चिंता वाटावी अशी स्थिती आहे. काय बोलाल यावर?
मी याच्यावरती टिप्पणी अशी करेन की या गावामध्ये समाज प्रबोधन करणारी एखादी संघटना नाही आहे. राजकारण विरहित ज्यावेळेला लोक सक्रिय होतात एखाद्या गोष्टीमध्ये, त्यावेळेला राजकारणावरती त्यांचा वचक निर्माण होतो. तसं या शहरामधले लोक, ज्येष्ठ नागरिक असतील, काही विचारवंत असतील, हे जोपर्यंत सक्रिय होत नाही तोपर्यंत हे शहर पूर्वीच्या काळी अशा काही घटना घडत नव्हत्या. त्या काळात हनुमंतरावांचं राजकारण होतं, अनिल बाबरचं राजकारण होतं, सदाशिव पाटील होते, मी स्वतः होतो. परंतु अशा प्रत्येक गोष्टीला आळा घातला जात होता. परंतु अलीकडं मला असं दुर्लक्ष दिसतंय, त्यामुळे या गोष्टी फोफावलेल्या आहेत.
तुम्ही आता नाव घेतली, मी हनुमंतराव पाटलांचं घेतलं, स्वर्गीय आमदार अनिल बाबर यांचं घेतलं, सदाशिव पाटलांचं नाव घेतलं, तुम्ही सांगितलं.
हो हो,
मी त्या काळचा जर विचार केला तर तुमचा सगळ्यांचा वचक होता समाजावर, म्हणजे पण आज हा या नव्या पिढीवर किंवा या सगळ्या जे प्रवृत्ती आहेत समाजात माजलेल्या विषवल्ली, त्यांच्यावर कुणाचा वचक दिसत नाही.
बरोबर बरोबर.
याचं कारण काय असेल?
यातलं वैशिष्ट्य असं होतं की पूर्वीच्या काळी अवैध व्यवसायाला कुठलाही पुढारी अभय देत नव्हता.
बर,
आणि अनिलराव असतील, सदाशिव असेल, मी स्वतः असेल, अशा लोकांच्या पाठीशी उभा राहत नव्हतो. परंतु अलीकडच्या काळामध्ये मतासाठी कसंही राजकारण केलं जाते, त्यामुळं नवीन पिढी या याच्यामध्ये व्यसनाधीन व्हायला लागल्या असं साधारणतः विट्यात चित्र मला दिसतंय.
तुम्ही आत्ता नवीन पिढीचा जो विषय सांगितला, आत्ता राजकीय नेत्यांनीच या सगळ्या प्रवृत्तींना अभय दिले.
हां,
म्हणजे ड्रग्जच्या प्रकरणातले काय आरोपी या गटाचे असतील, म्हणजे अनेक शहरात ज्या गुन्हेगारी घटना घडत आहेत, म्हणजे वेगवेगळ्या गटाचे, दोन्हीकडच्या गटाचे आहेत.
नाही, याच्या बाबतीत बाबतीमध्ये माझा उल्लेख असा असेल की राजकीय पुढारी काही हे करा म्हणून सांगत नाही. आता कार्यकर्ता करतोय, त्यानं काय केलं ते राजकारणावरती येता कामा नाही.
भाऊ, अशी जबाबदारी झटकता नाही येणार.
तर मग नाही, मी तुम्हाला सांगतो, जर राजकीय पुढाऱ्यांनी हे सांगितलं तर त्याचं लोन त्यांच्यापर्यंत पोचायला पाहिजे.
बर,
आज मला यांनी प्रोत्साहन दिलं म्हणून मी हे उद्योग करतोय. पोलिसांच्या माराला सगळेच भेतात, त्यावेळेला तिथं त्याचा उल्लेख होईल ना.
असं म्हटलं जातं की एखादा गुन्हा घडताना आपण शांत बसणं, आपण गप्प बघत बसणं म्हणजे गुन्हेगाराला पाठबळ देणं आहे.
हां हां,
आणि जर तुम्ही समाजाचे, जनतेचे लोकप्रतिनिधी आहात आणि ही माणसं तुमच्या गाडीत बसतात, तुम्ही अशा लोकांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देता, तुम्ही म्हणजे स्वतः तुम्ही म्हणत नाही मी, हा म्हणजे <laughs> म्हणजे आपण जर बघितलं तर विटा शहरातल्या काय गुन्हेगारीत अडकलेल्या लोकांना वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायला नेते जातात, बुके घेऊन त्यांचे वाढदिवस साजरे केले जातात.
कधी असं जातच नाही.
मग अशा लोकांचे जर वाढदिवस साजरे केले जात असतील, गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक जर तुमच्या गाडीतनं फिरत असतील, तर तुम्हाला जबाबदारी कशी झटकता येईल?
नाही, गुन्हेगारांना घेऊन फिरणं हे तसं राजकीय पुढाऱ्यांची चूक आहे, त्याच्यापासून त्यांनी दूर राहिलं पाहिजे आणि समाजाला चांगल्या दिशेला घेऊन जाणं हे सगळ्यांची जबाबदारी आहे.
कारण जनतेचे तुम्ही प्रतिनिधी आहात आणि तुम्ही जर या सगळ्यावर चुप्प बसत असाल, चुप्पी साधत असाल, तर तुमचं अप्रत्यक्ष पाठबळ या लोकांना असं म्हणता येणार नाही का?
नाही, माझं याच्यावरती मत असं आहे, मतावरती सगळ्यांचा डोळा असतो, ते कुणाचा वाईटपणा घ्यायला तयार होत नाही, त्यासाठी पोलीस डिपार्टमेंट बसले असं त्यांचं मत असते, त्यांचे ते निर्णय घेतील.
दुसरं असं भाऊ, गेल्या 10 वर्षात, मागच्या 10 ते 15 वर्षात, म्हणजे 15 वर्षापूर्वी विट्यातल्या गुंतवणुकीचा ओघ, विट्यातली व्यावसायिक वाढ, आज विटा शहरातलं यंत्रमाग विटा शहराचा आत्मा होता, बंद पडला. आज तुम्ही उद्योगात तुमचं स्वतःचं आगळंवेगळं स्थान निर्माण केलं आहे. मनमंदिर उद्योग समूहाला एक वेगळी वेगळी उंची प्राप्त करून दिलेली आहे. पण गेल्या काही वर्षात बघितलं तर आपण विटा शहरातला यंत्रमाग पूर्ण उद्ध्वस्त झाला.
याला कारण एक मिनिट, यंत्रमागाच्या बाबतीमध्ये कारण असं आहे की केंद्र सरकारचं धोरण चुकीचं निघालं, त्यामुळे यंत्रमाग व्यवसायाला प्रॉफिट राहिलं नाही, त्यामुळे हा यंत्रमाग व्यवसाय अडचणीत आला.
यंत्रमागावर चालणारे पोल्ट्रीचा उद्योग पण आज आपल्या इथं अडचणीत आलेला दिसतोय.
नाही, पोल्ट्री व्यवसाय, छोटे छोटे उद्योग संपले, परंतु मोठे उद्योग आजही चालू आहेत आणि चांगल्या स्थितीत चालू आहेत, कारण माझं त्यातलं एक डिपार्टमेंट आहे, त्यामुळे मला याची कल्पना आहे ना.
हां, गलाई बांधव गुंतवणुकीसाठी कायम विट्याला प्राधान्य देत होता.
बरोबर.
आज तोच गलाई बांधव गुंतवणुकीसाठी कराडला, पलूसला आणि पुण्याला जातोय. याच्या मागचं मी इथं कुठेतरी गणित चुकतंय का? इथल्या कर्त्या लोकांचं किंवा काहीतरी गणित चुकतंय का?
माझं माझं अवलोकन असं आहे की साधारणतः या शहरामध्ये पूर्वी जी गुंतवणूक होत होती त्या गुंतवणुकीचा ओघ कमी झाला आहे. काही पालिकेच्या जाचक अटी आहेत, त्याच्यावरती काही गुंटेवारी करणे, बिगर शेती करणे. आपल्या इथं थोडंसं असं सांगितलं जातं की बांधजमी आहे आणि त्याच्यानंतर त्या लोकांना त्रास होतो, त्यामुळे ते लोक, कारण प्रशासन हे गप्प बसत नाही, बेकायदेशीर दिसलं की ते त्याच्यावरती कारवाईच करते, त्यामुळं हे लोक दुसरीकडे आकर्षित झालेत असं मला साधारणतः माझं अवलोकन आहे.
तुम्ही आत्ता जो मुद्दा उपस्थित केला की बांधजामी आहे, म्हणजे आत्ता गेल्या काही वर्षात विट्याची ट्रॅफिकची समस्या फार बिकट आहे.
हां,
म्हणजे तासगावात जे चित्र होतं आता तेच चित्र आपल्या विटा शहरात आहे.
मी तुम्हाला आता एक 96 साली, 96 ते 97 सालीचा किस्सा सांगतो. मी सभागृहात होतो त्यावेळेला सदाशिव पाटील नगराध्यक्ष होते. समाजाची मतं ऐकून घेऊन कारभार करणे ही भूमिका आज राज्यकर्त्यांच्याकडे राहिलेली नाही. मी त्यावेळेला सभागृहामध्ये असताना मी सदाशिव पाटलांना सांगितलं होतं की पार्किंगची व्यवस्था केल्याशिवाय घरांना परमिशन देऊ नका. तर त्यावेळेला जर त्यांनी ऐकलं असतं माझं, कारण कारभार करणारा माणूस हा समाजाभिमुख काम करणारा असावा. समाज काय म्हणतोय, नगरसेवक काय म्हणतात, आपलं स्वतःचं सगळं नाही. मी त्यावेळेला स्वतः म्हटलं होतं की पार्किंगची व्यवस्था करून मग तुम्ही बिल्डिंगला परमिशन द्या, पण तो माझा मुद्दा काय ऐकला गेला नाही. त्या काळामध्ये मी हे पण सांगितलं होतं की भाजी मंडई सगळ्या भागात विभागून करा, त्या त्या लोकांना तिथं तिथं जाता येईल असं मी ते एकच मुद्दा फक्त त्यांनी उचलला की मशानभूमी वेगवेगळ्या ठिकाणी केल्या, परंतु भाजी मंडई आणि पार्किंग विभाग हे त्यांनी त्यावेळेला लक्ष दिलं नाही. त्यांनी लक्ष दिलं असतं तर ही व्यवस्था आज अशी जी बिकट परिस्थिती झाली आहे पार्किंगची ती झाली नसती.
म्हणजे त्यावेळेस जर सदाशिव पाटलांनी तुमचं ऐकलं असतं तर आजची अवस्था आली नसती.
हो हो हो. मी आजपर्यंत जे राजकारण केलं ते राजकारण म्हणून केलं नाही, समाजाच्या हिताचे कुठले प्रश्न आहेत आणि भविष्यामध्ये काय अडचणी येणार आहेत ह्याच्यावरती मी नेहमी भाष्य करत आलो आणि तेच माझं एक भाष्य होतं. त्यांनी ऐकावं न ऐकावं हा त्यांचा प्रश्न आहे, परंतु आपण स्वतः आपल्याला जे दिसतंय ते बोलणं आवश्यक आहे.
तुम्ही विरोधात ज्यावेळेस काम करत होता त्यावेळेस पालिकेतल्या अनेक भ्रष्टाचाराच्या प्रकरणावर प्रचंड आवाज उठवला, पण मधल्या काळात तुम्ही पूर्ण शांत झालात.
हां, हो हो.
मी शांत होण्याचं
मग याचा अर्थ पालिकेतला भ्रष्टाचार संपला का तुम्हाला इच्छा उरली नाही यावर काम करण्याची?
नाही. मी तुमच्या माहितीसाठी, मी राजकारणामध्ये जोमानं काम करतो. मला हे माहीत नव्हतं एकमेकाचे विरोधकसुद्धा एखाद्याला संपवण्यासाठी हातात हात घालून एकत्र येतात, हे मी अनुभवलं प्रत्यक्ष. आणि तेव्हापासून तुम्ही ह्या गावामध्ये किंवा या मतदारसंघामध्ये विरोधक किंवा एका तरुण पोरगा तयार व्हायला वाव राहत नाही आणि मग हे सगळी जुनी मंडळी एकत्र येतात आणि त्या लोकांना दाबलं जातं, म्हणून मी थांबलो.
तुम्हाला असं अप्रत्यक्ष म्हणायचं आहे <clears throat> की माझ्या कैलासवासी आमदार अनिल बाबर आणि माजी आमदार सदाशिव पाटील ह्या दोघांनी साठे लोट्याचं राजकारण केल्यामुळं तुम्हाला थांबावं लागलं.
हां, मी असं म्हणत नाही. मी सांगताना काय सांगतोय, पूर्वीचे लोक सगळे एकत्र येतात. <laughs> त्यांनी केलं का नाही मला माहीत नाही अजून, ते जनतेला माहीत असेल.
<laughs> बरं, आपण तो मुद्दा बाजूला ठेवूया.
हां,
मगाशी तुम्ही म्हटलं की लोकांनी राजकारण विरहित विट्यातल्या एकत्र यायला पाहिजे, पुढे यायला पाहिजे आणि आवाज उठवायला पाहिजे.
हो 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 हो,
असं होत नाही, लोक पुढे येत नाहीत, लोक या सगळ्या समाजाच्या प्रश्नावर कुणीही बोलत नाही.
आवाज उठत नाही, नाही बोलत.
आपण जर मागच्या काही दिवसातल्या घटना बघितल्या, म्हणजे रस्त्यावर खून करणं, डोकी फोडणं, कुठेही कसंही बेशिस्त वागणं, हे शहरभर सुरू आहे.
हां,
अक्षरशः अनेक व्यापाऱ्यांची अडचण आहे भाऊ शहरात, दुकानापुढंच टोळकी बसलेली असतात, आया बहिणींना नीट शहरातनं वावरता येत नाही, अशी अवस्था आहे.
आहे, बरोबर बरोबर.
अशा अवस्थेत कुणीच बोलत नाही यावर, समाज पण पुढे येत नाही, लोकही बोलत नाही. याचं नेमकं कारण काय? समाजात चुकतंय का समाजाच्या प्रतिनिधींचं चुकतंय?
नाही, इथं आता परिस्थिती अशी झाली आहे की प्रत्येकाचे कुठंतरी राजकारणाशी लागेबांधे आहेत आणि त्यामुळं मनुष्य असं राजकारण विरहित एखादी संघटना तयार होत नाही. आणि अशी संघटना तयार झाली तर या प्रश्नावरती आवाज उठवला जातो. जसं आता पुण्यामध्ये आहेत, मी अनेक शहरामध्ये अशा संघटना बघितली, ते राजकारण विरहित असतात, ना या पार्टीचे असतात ना त्या पार्टीचे असतात, परंतु समाजाच्या हितासाठी ते बाहेर पडत असतात.
हां,
मग समाज प्रबोधनाचे कार्यक्रम असू द्या, कुठं असं काही घडत असेल तर याच्या सूचना योग्य ठिकाणी देणं, असे ते लोक काम करत असतात. तसं आपल्या शहरामध्ये तसं काही नाही.
शहराच्या भविष्यासाठी, शहराच्या समृद्धीसाठी असा तुमचा काय अजेंडा आहे का?
नाही, माझा अजेंडा समाज प्रबोधनाचा आहे. मी मध्यंतरी सूचना दिल्या की पूर्वी मी पारायण सोहळे वगैरे करत होतो, मी आता अनेक वर्ष केलं.
हां, तेच पारायण सोहळे तुम्ही अनेक वर्ष खूप दिमागात चालवले आणि मोठे चालवले होते.
हो हो हो, नाही, मी आता पण सूचना दिली, तिथून पुढच्या काळामध्ये समाज प्रबोधनाचं काम मनमंदिर उद्योग समूहानं हातात घ्यावं आणि वर्षातून नाही म्हटलं तर एक 7 दिवस तरी समाज प्रबोधनाचं काम करावं, अशा पद्धतीच्या सूचना दिलेत. इथून पुढे तुम्हाला ती दरवर्षी अंमलबजावणी दिसेल.
आत्ता जे आपण तुम्ही भूमिका व्यक्त केली त्यावर तुमचंच समाज प्रबोधनासाठी तुम्ही इथून पुढं काम चालू करणार आहात.
हो हो हो,
राजकीय प्रश्न विचारतो. आत्ता शहरभर जे बॅनर लागलेत, तुम्ही काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते म्हणून तुम्हाला अवघा जिल्हा नव्हे महाराष्ट्र ओळखतो.
बरोबर.
असं असताना तुमच्या वाढदिवसाच्या बॅनरवरती जिल्ह्यातल्या कुठल्याही नेत्याचा किंवा कुठल्याही पक्षाच्या नेत्याचा एकही फोटो नाही. म्हणजे तुम्ही काँग्रेस सोडली का कुठला पक्ष, काय नेमकं, का स्वतंत्र वाटचाल सुरू केली?
मला असं म्हणायचं आहे या बाबतीमध्ये मी अनेक नेत्यांना अडचणीच्या काळात मदत केली, परंतु आजपर्यंत ज्यावेळेला माझा काही विषय येतो विटा शहराच्या बाबतीतला, त्यावेळेला कुठलाही नेता पुढे येत नाही. तुमचा स्थानिक लेवलचा प्रश्न आहे, तुमचं तुम्ही बघा असं म्हणून सांगितलं जातं. त्यामुळं गाव लेवलला जर आमच्याबरोबर कोण येत नसेल तर आम्ही वरच्या नेत्यांच्या पाठीमागं लागण्यात काही अर्थच नाही ना.
म्हणजे आमच्यासोबत तुम्ही येणार नसाल तर आम्हाला तुमची गरज नाही अशी तुमची भूमिका आहे.
हां, हो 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 हो.
मग तुमचं काँग्रेस पक्षासोबत असणं याच्यावर प्रश्नचिन्ह.
माझं पतंगराव कदम घराण्याशी संबंध होते.
हां,
साहेब होते त्यावेळेला आम्ही दोघं एकत्रच होतो. साहेबांच्या नंतर सुद्धा आम्ही विश्वजित कदमांना मानतोच.
विश्वजित कदमांचा पण फोटो नाही कुठं.
त्याचं कारण असं आहे, काही ठिकाणी आहे त्यांचा फोटो, परंतु आता त्यांच्या आणि माझ्या वयामध्ये खूप अंतर आहे आणि लगेच मी त्यांना सल्ला द्यायचा आहे, त्यांचं मी नेतृत्व मानायचं का नाही हा तुम्हीच विचार करा, पण मी त्या मुलाला मानतो एवढंच मी उल्लेख करेन.
हां, बरं, येणाऱ्या काही दिवसात नगरपालिकेच्या निवडणुका आहेत, त्यावर तुमची स्ट्रॅटेजी किंवा भूमिका, कारण तुम्ही विधानसभेच्या वेळेस व्यक्त झाला होता, आत्ता काय या निमित्तानं
हो, नाही, जोपर्यंत मी लोकांची लोकमतं ऐकत नाही तोपर्यंत मी विटा नगरपालिकेच्या राजकारणावरती भाष्य करणार नाही.
आत्ता तुम्ही कुणासोबत आहात विट्याच्या राजकारणात?
हां, नाही, सोबत मी आता हो का प्रत्यक्ष स्वतः लावायचं म्हटलं तरी माझी ताकद आहे, पण विट्यामध्ये संघर्ष नको मनुष्यांना एकत्र यायचं म्हटलं तर समोरच्यांच्या बी भूमिका पाहिजे आहे.
कारण त्यावेळेस विधानसभेला तुम्ही सुहास बाबर यांच्या पाठीशी उभा राहिला होता. हां,
अशोक गायकवाडचा गट ठेवायचा नाही अशा जर भूमिका असतील तर मला स्वतंत्र जाणं योग्य वाटेल ना.
ही भूमिका दोन्हीकडे आहे का? तुमचा आता सदाशिव पाटलांशी पण मैत्रीचे संबंध आहेत, तिकडेही तुम्ही विधानसभेला त्यांच्यासोबत होता.
मैत्रीचे संबंध, हो हो, दोघांचेही संबंध, हो नाही, दोघांचेही संबंध चालले. मी राजकारण आणि वैयक्तिक संबंध याच्यामध्ये कधीही गल्लत करत नाही. राजकारण म्हणजे लोकांचा द्वेष करायचा असं राजकारण आहे का? विरोधी आहे त्याचा द्वेष करायचा. माझं स्वतःचं मत असं आहे की राजकारण करणाऱ्या व्यक्तीनं कोणाचाही द्वेष मत्सर करू नये.
अच्छा,
विरोधक असला तरी त्याच्याशी पण बोलावं, त्याची मतं ऐकून घ्यावीत. आजकाल काय झाले, विरोधक असला की तो माझा दुश्मन आहे. अरे, एक मताचा प्रश्न आहे आणि तो दुश्मन कसा होऊ शकतो तुमचा?
तुम्ही भाऊ ज्येष्ठ आहात, तुमचा राजकीय अनुभव, राजकीय प्रवास दूरचा आहे.
तर हां,
गेले अनेक वर्ष तुम्ही राजकारणात, समाजकारणात काम करताय.
हो हो.
तुम्ही नव्या पिढीकडे आता जे सुहास बाबर आमदार आहेत, वैभव पाटलांनी पण विधानसभेची निवडणूक लढवली, या सगळ्यांच्याकडे कसं बघता किंवा यांना काय सांगाल तुम्ही?
हां हां. आणि ज्ञानाची परिपक्वता आणावी एवढंच माझं वाक्य असतं दोघांनी.
दोघांनी
ज्ञान हे जगाच्या बाजारात फुकट मिळत नाही, त्याचा खूप अभ्यास करावा लागतो, गाढा अभ्यास लागतो. एखादं पद मिळाले म्हणून तो व्यक्ती ज्ञानी होत नाही.
पदानं कुणी मोठं होत
हा, कोणी मोठा होत नाही पदानं. ज्ञानी माणसं वेगळी असतात, ते पदाच्याही मागं लागत नाहीत आणि कोणाच्याच मागं नाही, ते स्वतःच्या आत्मकेंद्रित असतात. आणि समाजाला ज्ञान देण्यासाठी आपल्याकडे ते ज्ञान असावं लागतं. ज्यावेळेला आपण एखाद्या स्टेजला उभा राहतो त्यावेळेला पुढचा माहोल कुठला आहे हे बघून शना बोललं पाहिजे. प्रत्येक ठिकाणी राजकारण बोलून चालत नाही आणि हे आत्ताच्या पुढाऱ्यांनी आत्मसात करायला हवं.
नाही. दुसरा मुद्दा असा, आपल्या जिल्ह्यात 10 तालुके आहेत, प्रत्येक ठिकाणी जवळपास 8 आमदार आहेत आपल्या सांगली जिल्ह्यात. प्रत्येक तालुक्यात विरोधाचा आवाज मोठा आहे. प्रत्येक मतदारसंघात जर आपण बघितलं तर तिथं विरोधाचं राजकारण मोठं आहे. म्हणजे विरोधाचं राजकारण म्हणजे जनतेचे प्रश्न घेऊन लढणारी माणसं आहेत. आपल्या मतदारसंघात या गोष्टीची फार मोठी उणीव आहे. विरोधात जनतेच्या प्रश्नावर कुणीच बोलत नाही.
बरोबर.
ही फार मोठी पोकळी आहे. गेली काय वर्ष मी आता पत्रकार मी बघतोय तर जनतेचा आवाज म्हणून कुठलाच नेता बोलत नाही. विधानसभेच्या निवडणुका आल्या की 6 महिने तयारी केली जाते, सगळ्या ताकदीनं, पैशाचं असेल, यंत्रणा असेल, सगळे उतरतात, पैसा पेरतात, यंत्रणा लावतात आणि निवडणुका लढवतात आणि पुन्हा 4.5 वर्ष चिडीचूप सगळे लुप्त होतात. मग जो निवडून आलाय तो काम करतो. काम हे मातीला जाणं, लग्नाला जाणं, बारशाला जाणं हे सत्ताधाऱ्यांचं काम आणि विरोधकांनी 4.5 वर्ष शांत बसणं ते त्यांचं काम.
मी मगाशीच भाष्य केलं, आजची परिस्थिती अशी आहे की समाजामधल्या चांगल्या लोकांनी एकत्र येऊन शना आवाज उठवला पाहिजे. राज्यकर्ते तुम्ही दिल्लीपासून महाराष्ट्राच्या सभागृहापर्यंत पाहिलं आणि आत्ता जरी इकडं पाहिलं तर राज्यकर्त्यांचा आवाज हा नेहमी दाबला जातो. त्यामुळे राज्यकर्ते याच्यामध्ये बाहेर येत नाहीत, विरोध दाबला जातो.
राज्यकर्त्यांचा आवाज दाबला जातो, हे न पटण्यासारखं आहे हो.
मी सांगतो की तुम्हाला न पटण्यासारखं आहे असं तुम्ही म्हणताय, आम्ही म्हणत नाही. राज्यकर्त्यांनी याच्यावरती न बोलता जर समाज बोलला तर त्यांना कोण अडवू शकत नाही.
समाज तर असा, समाजाची मानसिकता की आमच्या सगळ्यांचा आवाज राजकारणी दाबतात.
राज्यकर्ते दाबतात हे मी आत्ताच वाक्य तुम्हाला सांगितलं, तुम्ही म्हणताय असं कसं म्हणताय? <laughs> अरे आता कोणाच्यात हिंमत राहिलेली नाही की आपण एखाद्या गोष्टीवरती आवाज उठवावा. हिंमत राहिली नाही त्याची कारणं तुम्हाला चांगली माहीत आहेत. सगळेजण गप्पच बसतात, पुढारी तर सगळे गप्प बसतात.
कारण खानापूर मतदारसंघात जनतेचे अनेक प्रश्न आहेत. युवकांचे प्रश्न आहेत, बेरोजगाराचे प्रश्न, महिलांचे प्रश्न आहेत, उद्ध्वस्त झालेल्या उद्योगधंद्यांचे प्रश्न आहेत, त्यातल्या कामगारांचे प्रश्न आहेत. या प्रश्नावर कुठेही कुणीही वाच्यता करत नाही, कुणीही बोलत नाही. आणि ही जी पोकळी आहे, ही पोकळी तुमच्यासाठी पण संधी आहे.
तुम्हाला वाटत नाही की ही संधी तुमच्यासाठी आहे?
माझ्या माहितीसाठी सांगतो, विरोधात नुसतं बोलून उपयोग होत नाही. त्याला सत्तेच्या केंद्रस्थानी चांगली माणसं असतील तर याचा विचार करतील. आपण नुसतं विरोधात बोलून नुसता वाईटपणा येतो, ह्याच्यापेक्षा दुसरं काय होत नाही आहे. मी हे करून बघितलं आहे, तक्रारी करून बघितल्या त्या, परंतु त्याच्यामध्ये शेवटी कसं असते, सगळ्यांचे लागेबांधे एकमेकाशी असतात. म्हणजे एखाद्यानं आवाज उठवला, त्याचा वर मायबाप कोण नसेल तर त्याला न्याय मिळत नाही आहे. ते त्याचं राज्य शासनात कोणतरी असावं लागतं आणि ते जर नसेल तर त्याचं सगळं फेल जातं. त्यामुळे या गोष्टीमध्ये सामान्य नागरिक पडत नाहीत.
भाऊ, आजवर तुम्ही <clears throat> विष्णुअण्णांच्या सोबत होता.
होतो.
विष्णुअण्णांचं एक काळी तुम्ही उजवा हात असं जिल्हाभर तुमचं वातावरण होतं.
हो हो, बरोबर.
वळसे पाटलांशी तुमची खूप चांगली मैत्री होती.
हो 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 हो
पतंगराव कदमांचे तुम्ही खूप लाडके होता.
हो हो हो.
मग अशी खंत नाही का तुम्हाला वाटत यातल्या कोणी तुम्हाला जशी पाहिजे अशी ताकद दिली नाही?
नाही, मी राजकारणामध्ये कोणाकडेच काय मागितलं ना. मला हे पाहिजे. मी फक्त 99 साली एकदा तिकीट मागितलं होतं, ते तिकीट काही कारणास्तव ती थांबा म्हणून सांगितलं.
तुमच्यावर अन्याय झाला.
नाही, अन्याय मी काही म्हणणार नाही. मी पतंगरावने मला खुलं सांगितलं होतं की असं असं आहे, तू थांब, त्यावेळेला आपण यांना तिकीट देऊया. ठीक आहे म्हटलं. मला काय त्यांचा राग नव्हता कोणाचा.
आज विटा शहरात <clears throat> विट्याची जनता तुमच्याकडे अपेक्षेने बघते भाऊ, कारण तुम्ही एक काळी लोकांना म्हणजे तुम्ही नगरपालिकेची निवडणूक लढवली, अनेक वेळा पॅनल लावलं, काही थोडक्या मतात तुमचा पराभव झाला.
बरोबर.
आता विट्यातल्या लोकांना वाटतं की अशोक भाऊनी पुन्हा मैदानात उडी मारावी. अनेकांच्या अपेक्षा आहे, लोक तुम्हालाही बोलत असतील, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष त्यांचं मत व्यक्त करत असतील, अशोक भाऊनी विट्याच्या राजकारणात पुन्हा उडी घ्यावी आणि तो डोलारा सांभाळावा असं अनेकांचं मत आहे. मुलाखतीच्या शेवटाकडे आपण जाऊ. यावर या लोकांच्या अपेक्षा आहेत त्याबाबत काय सांगाल?
मगाशीच तुम्हाला सांगितले, मी जनतेचा आवाज ऐकणार आहे. ते ऐकल्यानंतर याच्यावरती भाष्य करतो.
मुलाखतीचा शेवटचा प्रश्न विचारतो, विट्याच्या जनतेला तुमच्या वाढदिवसानिमित्त किंवा नवीन पिढीला तुम्ही काय संदेश द्याल?
नवीन पिढीनं सध्या ज्ञानी बनणं आवश्यक आहे. अभ्यासवृत्ती असली पाहिजे. त्याच्याबरोबर नुसत्या पुस्तकाचं ज्ञान असून चालणार नाही, आध्यात्मिकाचं ज्ञान असलं पाहिजे. चांगल्या चांगल्या लेखकाची पुस्तकं वाचली पाहिजेत. रॉबिन शर्मा वगैरे असे अनेक लेखक आहेत, गौरगोपाल दास अशा लेखकांची पुस्तकं वाचली पाहिजे. ते ज्ञानेश्वरी वाचली पाहिजे, भगवद्गीता वाचली पाहिजे. ह्या सगळ्या ज्ञानाचा संग्रह करतील त्यावेळेला त्यांना बुद्धीची परिपक्वता येईल आणि समाजामध्ये कसं वावरायचं हे त्यांना समजेल.
राजकारणातून सभ्यता दुर्मिळ होत चालली असताना गेले अनेक वर्ष आपला सभ्य राजकारणाचा चेहरा म्हणून, एक सभ्य व्यक्तिमत्व म्हणून अवघ्या जिल्ह्याला परिचित असलेले अशोक भाऊ गेली 20-25 मिनिटं आपल्याशी मनमोकळ्या गप्पा मारल्या. राजकारणावर आपल्या ज्या भूमिका आहेत त्या स्पष्टपणे मांडल्या. तुम्ही वज्रधारीशी मनमोकळं बोललात त्याबद्दल मनापासून धन्यवाद.